उन्हाच्या तीव्रतेने जायकवाडी धरणातील पाण्यात मोठ्या प्रमाणात वाफ होतीये. त्यामुळे जलसाठा झपाट्यानं वाढताना दिसतोय. मंगळवारी धरणाची पातळी आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यावर पोहोचली. मात्र असं असलं तरी धरणातून अजून सोळा टीएमसी एवढी मृतसाठा उपलब्ध आहे. हा जलसाठा उपयुक्त पाण्याच्या तेहतीस टक्के आहे. त्यामुळे पुढील सहा महिन्यापर्यंत पिण्याच्या पाण्याची चिंता नाही, असं कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितलं.
यावर्षी एप्रिलमध्ये उन्हाची तीव्रता वाढली आहे. पारा एक्केचाळीस अंशापार गेला आहे. महिनाभरात सात वेळा तापमान चाळीसी पार राहिलं. त्यामुळे जायकवाडी धरणातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झालं. छत्रपती संभाजीनगरकरांना तीन दिवसात जेवढा पाणी पुरवठा होतो तेवढ्या पाण्याची एकच दिवस वाफ होत आहे. त्यामुळे महिनाभरात धरणाची पाणी पातळी वीस पूर्णांक एकसष्ट टक्क्याहून आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यावर आली आहे. तीस दिवसात तब्बल बारा टक्क्यांनी पाण्याची पातळी घटली आहे. गेल्या वर्षी पावसाळ्यात धरण नव्वद टक्क्यापर्यंत गेलं होतं, परंतु फेब्रुवारीपासून उन्हाचे चटके जाणवू लागल्यानं धरणाच्या जलसाठ्यात झपाट्यानं घट होताना दिसतीये. त्यामुळे नागरिकांनी सांभाळून पाणी वापरावं असं सांगण्यात आलं आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.